तर राज्यात विधानसभा आणि महापालिकांच्या निवडणुका लावण्यासाठी सरकार घाबरतंय, मात्र त्यांना नोव्हेंबरपर्यंत निवडणुका लावाव्याच लागतील. सत्ताधारी निवडणुकांच्या तारखा मॅनेज करण्याचा प्रयत्न करतील असा आरोप Sanjay Raut यांनी केलाय. तसंच राज्यात ठाकरे टू सरकार येणार असाही दावा राऊतांनी केलाय. प्रत्येकाला आपला नेता मुख्यमंत्री व्हावा असं वाटतं, त्यात वावगं काय असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
मी आपल्याला सांगतो, मी असो, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, यांनी असं वक्तव्य केलं असेल तर असं दाखवा. नाना पटोले असेल, बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, ऐका ना माझं, मी तुम्हाला साधं सांगतो. तर यांनी सांगितलं असेल की आम्ही मुख्यमंत्री होतो असं सांगितलं असेल तर असं कुठं रेकॉर्डला असेल दाखवा. हे चालत राहणार आहे, हे या गोष्टीला काही हे नाही. आमचं तिघांचं एकमत आहे.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार. म्हणजे ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं. ठाकरे वन सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणी थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुरळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतील.